शिरोळमधील ऊस दराबाबतची आजची बैठक फिस्कटली. 5 तारखेला पुन्हा बैठक. शरद, जवाहर, पंचगंगा यांचा दर उद्यापर्यंत जाहीर करू. शिरोळ येथे आज मंगळवारी आंदोलन अंकुश संघटना व श्रीदत्त, गुरुदत्त, शरद सहकारी, जवाहर व पंचगंगा या साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक, शेती अधिकारी यांची तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रादेशिक सहसंचालक कोल्हापूर येथील पदाधिकारी मयूर साळुंके, UR कुंभार व शिरोळ पोलीस स्टेशनचे PI Shivajirao Gaikwad यांच्या उपस्थितीत शिरोळ तहसील कार्यालय येथे बैठक झाली.
बैठकीच्या सुरुवातीला आंदोलन अंकुशच्या वतीनं थेट शासनाचा GR दाखवून पंचगंगा, शरद आणि जव्हार साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर न करताच कसं काय गाळप सुरू केला आहे असा सवाल केला. यानंतर तिन्ही कारखान्यांनी आज मंगळवारी संध्याकाळी किंवा उद्या बुधवारी ऊस दर जाहीर करू ही मागणी मान्य केली. याबरोबरच क्रमपाळी परिपत्रक गावामध्ये प्रसिद्ध करावं व खुशाली घेणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली. या मागणीवर प्रत्येक गावातील शेती अधिकारी कार्यालयामध्ये आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून क्रमपाळी प्रसिद्ध करू असं कारखान्याच्या प्रतिनिधींच्या वतीनं सांगण्यात आलं. मात्र मागील तुटलेल्या ऊसास 200 रुपये आणि चालूला 3700 रुपये दर जाहीर करावा अशी मागणी आंदोलन अंकुशच्या वतीनं करण्यात आली. तुम्ही काही वेळ घ्या, चेअरमन यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधा आणि आम्हाला कळवा. मात्र प्रतिनिधींनी याबाबत कोणताच निर्णय दिला नाही. यावेळी तहसीलदार यांनी मध्यस्थी करून साखर कारखान्याच्या प्रतिनिधींनी MD यांनी काहीतरी बोलावं, काहीतरी चर्चा करा, तुम्ही बोलल्याशिवाय मार्ग निघणार नाही, चर्चा पुढे जाणार नाही अशी विनंती करण्यात आली. तदनंतर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक, शेती अधिकारी यांनी चेअरमन व संचालक मंडळाला कळवून 2 दिवसात आपणास निर्णय सांगतो असं सांगून बैठक तहकूब करण्यात आली. यामुळे पुन्हा गुरुवारी 5 डिसेंबर रोजी तहसील कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे अशी माहिती प्रादेशिक सहसंचालक साखर कोल्हापूर विभाग यांच्या वतीनं पत्रकाद्वारे कळवण्यात आलं आहे. यामुळे आमचे आंदोलन सुरूच ठेवू असा इशारा देण्यात आला आहे. आपल्यासोबत आता आंदोलन अंकुशचे दीपक पाटील आहेत, पाहूयात काय म्हणतात ते.
आंदोलन अंकुश संघटनेकडून चालू ऊस गळीत हंगामामध्ये जे आंदोलन चालू आहे, मागचं 200 आणि चालूला 3700 रुपये उचल मिळावी हे आंदोलन चालू आहे. त्याविषयी संघर्ष चालू होता. आज आमचे आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजीदादा त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या अनुषंगानं आज तहसीलदार कार्यालयामध्ये साखर सहसंचालक ऑफिस तसेच 5 कारखाने आपल्या इथे दत्त, गुरुदत्त, जवाहर, शरद आणि पंचगंगा या कारखान्याचे MD आणि शेती अधिकाऱ्यांची यांची एकत्रित बैठक झाली. पण ज्या आमच्या मागण्या होत्या मागील 200 आणि 3700 त्याबाबत कोणताही तोडगा निघाला नाही. त्यांनी म्हटले की आम्ही मॅनेजमेंटशी चर्चा करून 5 तारखेला सांगतो.
पण आम्हाला हे मान्य नाही. त्यांनी निर्णय तात्काळ द्यायला पाहिजे होता, तो दिलेला नाही. आणि या बाबतीत आम्ही पुढील दिशा आंदोलनाची याहीपेक्षा उग्र आंदोलन चालू करू असा इशारा देत आहे. आणि कारखान्यांनी या ठिकाणी आपलं गाळप थांबवावं, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि रस्त्यावर उतरून याहीपेक्षा उद्रेक करून आंदोलन करू असा इशारा देत आहे.
शेतकरी एकजुटीचा.
आंदोलन अंकुशच्या ऊस दराबाबतच्या आंदोलनाला शिवप्रतिष्ठानने भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, प्रवीण चुडमुंगे, संजय शिंदे, मानसिंग राजपूत, विकी चुडमुंगे यांच्यासह सर्व धारकरी उपस्थित होते. शिरोळ तहसील कार्यालय येथे आज मंगळवार रोजी झालेल्या बैठकीमध्ये कोणताही तोडगा निघाला नसल्यामुळे याबाबत गुरुवारी 5 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता पुन्हा बैठक होणार आहे. यावेळी आंदोलन अंकुशचे राकेश जगदाळे, दीपक पाटील, उदय होगले, भूषण गंगावणे, अक्षय पाटील यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.